लग्नाच्या ऐन सीझनमध्येच एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. हे प्रकरण आहे बिहारच्या मुंगेरी जिल्ह्यातील, जिथे एका कुटुंबातील लग्नाचा आनंद एका क्षणातच दुःखात बदलला आहे. यात लग्नानंतर अवघ्या चौथ्या दिवशीच वराचा मृत्यू झाला आहे. भुसा गल्ली येथील दुर्गाप्रसाद यांचा एकुलता एक मुलगा 30 वर्षीय आशिष कुमार याचा विवाह 13 फेब्रुवारी रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यांच्या एकुलत्या एक मुलाच्या लग्नामुळे दुर्गा प्रसाद यांच्यासह संपूर्ण कुटुंबामध्ये आनंदी वातावरण पसरलं होतं. वडिलांनी मुलाच्या लग्नात कोणतीही कसर सोडली नव्हती. बाजार समिती पाटणा येथील रहिवासी अशोक कुमार सिंह आणि किरण कुमारी रंजन यांची मुलगी करिश्मा यांचा विवाह मोठ्या थाटामाटात आणि हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे आशिषसोबत पार पार पडला. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी 14 फेब्रुवारीला लग्नाची मिरवणूक मुंगेरला परतली, तर 16 फेब्रुवारीला रिसेप्शनचं आयोजन करण्यात आलं होतं. 17 फेब्रुवारीला आशिषने करिश्माला पूर्ण विधी करून तिच्या माहेरी पाठवलं. करिश्मा आईवडिलांच्या घरी गेल्यानंतर आशिष त्याच्या घरी पाहुण्याची सेवा करण्यात व्यस्त राहिला. शनिवारी रात्री उशिरापर्यंत घरात विखुरलेल्या वस्तू ह्या व्यवस्थित ठेवल्या आणि रात्री 1 वाजण्याच्या सुमारास तो झोपण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास त्याला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. तो वडिलांना आवाज देऊ लागला. तितक्यातच तो पलंगावरून अचानक पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. लग्नाच्या चौथ्याच दिवशी मृत्यू झाल्याने संपूर्ण मित्रात आणि नातेवाईकात खळबळ उडाली आहे.